हे बघा, आमचं इथलं किती छान गार्डन आहे. खूप म्हणजे खूपच छान आहे. बघा, असलं तुम्ही बघितलं का? किती छान मूर्ती आहे गणपती बाप्पाची. खूप छान काही बघण्यासारखं आहे. एकदा तरी नागपूरला भेट द्यावी तुम्ही. खूप म्हणजे खूपच छान आहे. बघा, गार्डन कसलं भारी आहे. वाव, खूप म्हणजे खूप छान आहे. बघा बघा बघा, कसलं भारी आहे. खूप भारी आहे. नागपूरचं गार्डन आहे हे. बघा बघा, कसलं भारी आहे. खूप म्हणजे खूप खूप छान आहे. बघण्याजोगं खूप आहे. नागपूरला जरूर भेट द्या तुम्ही, खरं प्लीज. बघा, बिल्डिंगा कसल्या आहेत इथं. बघा, कसलं डेकोरेशन भारी आहे. खूप म्हणजे खूप झाडं, डेकोरेशन वा ऑफिस. हे बघा, हे बघा, किती छान आहे. हे बघा, कसलं भारी आहे ना. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, कमेंट करा प्लीज. सपोर्ट कसू द्या प्लीज. सगळ्या लोकांनी, माझ्या सबस्क्रायबर लोकांनी, सगळ्यांनी बघावं, हीच माझी विनंती आहे. खूप छान आहे बघा. बघा, हे बघा, पक्ष्यांना पाणी ठेवलं आहे इथं. पक्षी येतात ना इथं. वॉचमॅन लोक सुद्धा आहेत.